नमस्कार, पुन्हा एकदा आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण जी सिरीज चालू केली आहे की MHADA लॉटरीमध्ये ज्या काही स्कीम आहेत त्यातल्या आपण ज्या ठिकाणी मॅक्झिमम टेनमेंट्स आहेत, ज्या ठिकाणी MHADA लॉटरीमध्ये मॅक्झिमम फ्लॅट्स आहेत, अशा स्कीम आहे त्या आपण बघत आहोत. तर त्या स्कीमचा आपण ॲनालिसिस करतोय की आणि बेसिक माहिती बघतोय की त्या स्कीमसाठी अप्लाय करावे की नाही, त्या स्कीम कशा बेनिफिशरी आहेत किंवा इन फ्युचर काय ग्रोथ आहे किंवा नियर बाय काय फॅसिलिटी आहेत किंवा प्राईज त्या एरियाच्या कम्पॅरेटिव्हली किती डिफरन्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर आपण याआधी जो खराडीतला झेनीलाईट प्रोजेक्टची व्हिडिओ बनवली आहे आणि त्यानंतर आपण ANP Nova Balewadi ही एक व्हिडिओ बनवली आहे. त्या दोन्ही व्हिडिओ आपल्याला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटतील, त्यासुद्धा आपण नक्कीच बघा जर आपण या व्हिडिओ बघितल्या नसेल तर. आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जे कोणी आपले मित्रपरिवार असतील, फॅमिली मेंबर असतील, जे म्हाडाच्या लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करत असतील तर त्यांना ॲप्लिकेशन करण्यासाठी नक्कीच नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. तर आपण आपली सिरीजचा नेक्स्ट स्कीमचा <clears throat> analysis बघणार आहोत. तर आज आपण सिरीजमध्ये घेतली आहे जी काही हडपसरची स्टेला ही जी स्कीम आहे, स्कीम क्रमांक 887 Stella Hadapsar 2BHK ह्या फ्लॅट संदर्भात आपण आज माहिती बघणार आहोत. तर आपण ज्या काही बेसिक गोष्टी बघणार आहोत त्यात आपण रिझर्वेशन वाईज किती जागा आहेत, तर त्याच्या महारेरावर काय डिटेल्स आहेत किंवा त्याचा फ्लोअर प्लॅन कसा आहे, त्याचं लोकेशन कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिले आपण ह्या स्टेलामध्ये रिझर्वेशन वाईज किती जागा आहेत कोणत्या कॅटेगरीसाठी, तर ते आपण बघूयात. जेव्हा आपण एखाद्या स्कीमसाठी अप्लाय करतोय तर नक्कीच त्या ठिकाणी आपण रिझर्वेशन बघितलं पाहिजे की आपण अप्लाय करतोय तर तिथं त्या प्रमाणात जागा आहेत का. ओके, तर हा स्कीम कोड आहे 20% सर्वसामाविक गृहनिर्माण योजनेअंतर्गत आणि पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतला आहे. तर याचा स्कीम कोड आहे 887 आणि ही लॉटरी प्रथमच म्हाडाच्या स्कीममध्ये आलेली आहे. ओके, तर ह्या सदनिकांची अंदाजे किंमत आहे 21,54,300 ते 21,63,000 ही त्याची एक अंदाजित रक्कम आहे. सदनिकेचे बांधकाम क्षेत्रफळ 64.74 ते 65 चौरस मीटर म्हणजे स्क्वेअर मीटरमध्ये आहे. आणि जे काही सदनिकेचे चटई क्षेत्रफळ म्हणजे कार्पेट एरिया जो आहे 41.80 ते 45.88 स्क्वेअर मीटर आहे. तर ह्या स्कीममध्ये एकूण ज्या सदनिका आहेत त्या 59 सदनिका आहेत. तर प्रत्येक रिझर्वेशनसाठी ह्या स्कीममध्ये जागा अवेलेबल आहेत आणि जनरल पब्लिकसाठी जर बघितलं तर 32 जागा ह्या स्कीममध्ये अवेलेबल आहेत. तर आपण ज्या आरक्षण गटात आहोत तर आपण नक्कीच ह्या ठिकाणी अप्लाय करा, कारण ह्या ठिकाणी प्रत्येक रिझर्वेशनसाठी जागा अवेलेबल आहेत. तर ह्या एकाच पॉईंटवर आपण ॲप्लिकेशन करू नका. तर ह्यानंतर आपण बाकीच्या पण गोष्टी बघणार आहोत की ह्या ज्या स्कीमचं लोकेशन कसं आहे किंवा त्याच्या नियर बाय काय फॅसिलिटी अवेलेबल आहेत. ओके, तर हे झालं रिझर्वेशनचं. ह्यानंतर आपण बघतो की ह्या स्कीमसाठीचं जे काही लोकेशन आहे वेबसाईटवर जर बघितलं तर आपल्याला MHADAने एक इमॅजिनरी फोटो अवेलेबल केलेला आहे इथे, जो की त्या बिल्डिंगचा स्ट्रक्चर दिसत आहे आपल्याला त्यामध्ये. तर त्यानंतर फ्लोअर प्लॅन दाखवलेला आहे, त्याच्यानंतर लोकेशन प्लॅन पण दिलेला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर गुगल मॅप्सचं लोकेशन पण आपल्याला अवेलेबल केलेलं आहे. तर आपण ह्या व्ह्यू लार्ज मॅपवर जर लोकेशन बघितलं, हे जे आहे तर हे त्या स्कीम कोडचं एक्झॅक्ट लोकेशन आहे, या ठिकाणी तो प्रोजेक्ट आहे. ओके, हा जो प्रोजेक्ट बघितला तर हा जो काही हॉलिस्टिको ॲस्ट्राना जो प्रोजेक्ट आहे, खूप मोठा प्रोजेक्ट आहे. त्याच्या बाजूलाच हा जो काही MHADAच्या लॉटरीचा जो काही प्रोजेक्ट आहे Stella, हा वाला प्रोजेक्ट या ठिकाणी आहे. पण जर स्ट्रीट व्ह्यू जर बघितला, हा जो काय आहे हॉलिस्टिको हा वाला प्रोजेक्ट आहे. सध्या कन्स्ट्रक्शन ऑनगोईंग आहे, त्यामुळे जास्त डिटेल्स बघायला नाही भेटत आहे. बट जर रोड बघितला तर खूप मोठा रोड दिसत आहे स्ट्रीट व्ह्यूमध्ये. ओके, म्हणजे एंट्रन्सलाच मेन रोड आहे. ओके, त्यानंतर ह्याच्या नियर बाय काय फॅसिलिटी आहेत किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत आपण बघूया. तर मी काही नियर बायचे पॉईंट्स काढलेले आहेत. आपला जो काही प्रोजेक्ट आहे तो ह्या हॉलिस्टिक ॲस्ट्रानाच्या बाजूला आहे, म्हणजे ह्या लोकेशनला. ओके, तर ही तर एक मोठी टाउनशिप आहे, पूर्ण DP road आणि बाबुराव शंकरराव तुपे रोड जो आहे ह्या क्रॉसिंगला. ओके, त्याच्यानंतर नियर बाय जर बघितलं तर ॲमेनोरा मॉल आहे. ह्या ॲस्ट्राना ह्या पिन पॉईंट जवळच आपलं लोकेशन आहे. तर हा ॲमेनोरा मॉल नियर बाय आहे, त्याच्या अपोजिटला सीझन मॉल आहे. त्याच्यानंतर GP garden आहे ह्या बाजूला. हडपसर गाडीतळचा जो काही मेन बस स्टॉप आहे हडपसरचा तो अगदी जवळ आहे. त्यानंतर हडपसर रेल्वे स्टेशनसुद्धा आहे, थोडंसं लांब आहे but near by railway station आहे. ओके, त्याच्यानंतर बाजूलाच ह्या साईडच्या बाजूलाच एक हँडबॉल स्टेडियमसुद्धा आहे आणि हँडबॉल क्लबसुद्धा आहे इथे. ओके, त्याच्यानंतर मगरपट्टा सिटी जे की IT park आहे मोठं किंवा टाउनशिप आहे, तीसुद्धा नियर बाय आहे. त्यानंतर मेडिकेअर हॉस्पिटल जे की फाउंडेशनमधलं एक मोठं नावाजलेलं हॉस्पिटल आहे. त्यानंतर नक्षत्र गार्डन हे जे काय आहे हे पण नियर बाय एक GP garden आणि नक्षत्र गार्डन जे की आहे हडपसरमधलं तेही नियर बाय आहे त्या ज्या की स्कीम साईटपासून. ओके, महत्त्वाचं इथे एक पुणे महानगरपालिकेचं विठ्ठलराव तुपे जे काही आहे नाट्यगृह ते सुद्धा जवळच आहे. रयत शिक्षण संस्थाचं जे काही SM Joshi college आहे ते सुद्धा नियर बाय आहे. ओके, ह्या नियर बाय फुरसुंगीच्या एरियामध्ये हे SP Infocity आहे जे की अराउंड 2 किलोमीटरच्या आसपासच्या अंतरावर आहे.
जे की सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसुद्धा आपल्या जे काही हॉलिस्टिया ॲस्टर्नाच्या जवळची जी काही म्हाडाची स्टेला बिल्डिंग आहे तिथून अगदी जवळच्या अंतरावर आहे. म्हणजे जे की एक ब्रँड आहे सह्याद्री हॉस्पिटलचा, तोही एक जी काही ब्रांच आहे ती नियर बाय आहे तिथले. त्याच्यानंतर सीझन मॉल आणि एमेनोरा मॉल आपण बघितलंच आहे. ओके, तर हे लोकेशन नियर बायच्या एरियावरून तरी प्राईम लोकेशन आहे. ओके, तर ह्यानंतर आपण बघूया की ह्या प्रोजेक्टबद्दल रेरावर काय डिटेल्स आहेत ते आपण बघूयात. ओके, तर हा त्या प्रोजेक्टचा RERA रजिस्टर नंबर आणि ह्याचं रजिस्ट्रेशन झालं 19/5/2025ला. ह्याचं पोझिशन डेट जी आहे ती 31/3/2028, म्हणजे 2028 स्टार्टिंगला ह्या प्रोजेक्टचं कम्प्लिशन आहे. ओके, प्रमोटर्स आहेत दिलीप तुपे. ह्यामध्ये बाकी डिटेल्स जर बघितलं तर या ठिकाणी एक लिटिगेशन दिसतंय, जे की सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन पुणेमध्ये ह्याचा केस नंबर आणि ही केस इयर 2011पासून आहे. प्रोजेक्ट RERA रजिस्टर आहे, तरी एक लिटिगेशन आहे, त्याच्याबद्दल काही जास्त डिटेल्स नाही आहेत, पण एव्हिडन्स पार्ट हिअर्ड म्हणून हे डिस्क्रिप्शनमध्ये दिसते फक्त. ओके, त्यानंतर जर बघितलं तर ही स्टेला इन्क्लुझिव्ह हाऊसिंग बिल्डिंग, ह्यामध्ये 13 फ्लोअर्स आहेत आणि टोटल 78 फ्लॅट्स आहेत. ओके, पार्किंग जर बघितली इन्क्लुझिव्ह हाऊसिंग बिल्डिंगसाठी रेरावर तर ओपन स्पेस म्हणजे 13 पार्किंग आहे टोटल, 73 पार्किंग आहे सॉरी, आणि क्लोज किंवा कवर्ड जागा आहे 50 पार्किंग आहे. टोटल 123 पार्किंग ह्या इन्क्लुझिव्ह हाऊसिंग बिल्डिंगसाठी रेरावर दिसत आहेत. ओके, ह्या बिल्डिंगचा लेआउट बघूया. ही जी हायलाइटेड आहे ही बिल्डिंग आहे स्टेलाची. ओके, थोडंसं रोटेट करूया. ओके, गुगल मॅपच्या व्ह्यू प्रमाणे ही जी काय आहे ही बिल्डिंग आहे. मॅपचा व्ह्यू बघितला तर हे जे लोकेशन आहे आणि जो काही होलिस्टिको ॲस्टर्नाचा जो काही एरिया आहे तोच आपण इथे बघतो की ही जी बिल्डिंग आणि हा तो होलिस्टिक ॲस्टर्नाचा एरिया. ही खूप मोठी टाउनशिप आहे. याच्यामध्ये जवळपास ए, ए, डी, हा सी, हा ई, एफ टावर्स आहेत आणि ह्याच्या बाजूलाच जर बघितलं तर हा जो काही रेड कलरने हायलाईट केलेला एरिया दिसतोय हा कमर्शियल एरिया आहे. मे बी ह्या पूर्ण जे काही एल शेप जो काही रोड आहे, हा जो रोड जातो DP road आणि हा जो रोड आहे क्रॉसिंगवाला, ह्या पूर्ण रोडला इथून ते इथपर्यंत पूर्ण कमर्शियल आहे. त्याचबरोबर ह्या Stella जी काही बिल्डिंग आहे MHADAची, ही ह्या मेन DP रोडपासून किंवा जो काही मेन रोड आहे तिथून एक एंट्रन्स आहे. 18 फुटी रोड आहे. तर जो काही हा 9 फुटाचा रोड जातोय तो ह्या बिल्डिंगसाठीच जातोय आणि हा जो दुसरा 9 फुटाचा जो काही रोड आहे तो ह्या जो काही प्रायव्हेट बिल्डरची जी काही साईट आहे त्या लोकेशनला जातोय. हे जे काही ओपन स्पेस आहे हे Stella बिल्डिंगला ॲक्सेस आहे की नाही हे सध्या तरी नाही सांगता येते, पण ह्या बाजूला जो काही ओपन स्पेस आहे तो ह्या बिल्डिंगच्या प्रिमायसेसमध्येच आहे. तर हे झालं ह्या बिल्डिंगचं लेआउट. आपण फ्लोअर प्लॅन बघूया. बिल्डिंग प्लॅन जो आहे तो आपण बघूया. टोटल जो काही इन्क्लुझिव्ह हाऊसिंग बिल्डिंगचा जो काही पैसा स्टेटमेंट आहे त्यामध्ये दाखवतं की 13 फ्लोअर प्लस एक ग्राउंड फ्लोअर आहे. ओके, तर टोटल 78 जे काही आहेत फ्लॅट्स अवेलेबल आहेत त्या बिल्डिंगमध्ये. 8th आणि 13th floor हा रिफ्युजीचा फ्लोअर आहेत. ओके, त्यानंतर पार्किंग स्टेटमेंटमध्ये जर बघितलं तर टोटल कार पार्किंग ज्या आहेत त्या 78 जे काही टोटल फ्लॅट्स आहेत त्यांच्यासाठी 39 कार पार्किंग अवेलेबल आहेत आणि 78 स्कूटर पार्किंग अवेलेबल आहेत. व्हिजिटर पार्किंग 5% कन्सिडर केलं तर त्या 2 पार्किंग अजून ॲड होतील आणि स्कूटरच्या 4 पार्किंग त्याच्यात ॲड होतील. म्हणजे टोटल ज्या काय आहेत कार पार्किंग ह्या बिल्डिंगसाठी 41 अवेलेबल आहेत आणि ज्या काही स्कूटरचं पार्किंग आहेत 82 पार्किंग अवेलेबल आहेत. ओके, तर आपण जो काय आहे फ्लोअर प्लॅन बघूया. हा जो आहे ग्राउंड फ्लोअरचा प्लॅन आहे. यामध्ये लॉबी एरिया आहे, त्यानंतर सोसायटी ऑफिस आहे ग्राउंड फ्लोअरला आणि टॉयलेट जे आहे कॉमनचं तो एरिया आहे. ओके, आणि जो काही फर्स्ट टू 12 फ्लोअर एक्सक्लुडिंग म्हणजे जे काही 8th आणि 13th फ्लोअरचा प्लॅन जो काय आहे तो वरती दाखवला, कारण ह्या 2 फ्लोअरवर रेफ्युजी एरिया आहे त्यामुळे त्या 2 फ्लोअरचा प्लॅन वेगळा आहे. तर हा जो आहे कॉमन रेफ्युजी एरिया नसलेल्या फ्लोअरचा प्लॅन. तर ह्यामध्ये जर आपण बघितलं तर 2 BHKचा हा प्लॅन आहे. तर हे एंट्रन्स डोअर, लिव्हिंग रूम आहे, किचन आहे, हे बेडरूम 2 आहे, हे टॉयलेट कॉमनचं, हे बेडरूम 1 आणि अटॅच टॉयलेट, म्हणजे हा मास्टर बेडरूम आहे. बाल्कनी इनक्लोज बाल्कनी दिलेली आहे. इनक्लोज बाल्कनी म्हणजे की ओपन बाल्कनी नाही आहे, तर ती कबर्ड आहे विथ ग्लास किंवा वॉल असेल. ही बाल्कनी याच्यासाठी की तुमचे लिव्हिंग रूम चा स्पेस एक्सटेंड होतो किंवा जो काही तुमचा डायनिंगसाठीचा यूज आहे तो एक्सटेंड होतो. ओपन बाल्कनी नाही आहे, तर ती कबर्ड आहे, एकतर ग्लास असेल पूर्ण किंवा वॉल असेल किंवा बाकी ॲल्युमिनियमच्या किंवा बाकी याने ती जी काही बाल्कनी आहे ती क्लोज असेल. ओके, तर ओपन बाल्कनी नाही आहे, कोणत्याच फ्लॅटला या ठिकाणी ओपन बाल्कनी दिसत नाही आहे.
ओके, हा याचा फ्लोअर प्लॅन. आणि 8 आणि 13 फ्लोअर बघितलं तर ह्या ठिकाणी हा रिफ्युजी एरिया आहे 8th आणि 12th फ्लोअरला. ओके, हा झाला बिल्डिंग प्लॅन. ओके, त्यानंतर आपण बघतोय की हा जो प्रोजेक्ट आहे याच्या नियर बायचं मार्केट कसं आहे, जो की जो ॲस्ट्राना जो प्रोजेक्ट आहे त्या प्रिमायसेसमधला, जो की खूप मोठी टाउनशिप दिसते आपल्याला, तर त्याची करंट मार्केट प्राईस जर आपण बघितली, जी की आपण 99 एकर्सवर बघतोय, तर त्याची जी काही करंट प्राईस आहे 1.8 to 1.13 CR आहे, जो की 803 ते 844 स्क्वेअर फूटचा आहे. तर त्याच्या कम्पॅरेटिव्हली जर MHADAची प्राईस आपण बघितली त्या फ्लॅटसाठी ती 21,54,300 ते 21,63,000, म्हणजे त्या कम्पॅरेटिव्हली प्राईस खूप कमी आहे. तर आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या तर जसं की एक पोझिशन त्याचं मार्च 2028ला आहे किंवा त्याच्यावर एक लिटिगेशन दिसत आहे, बाल्कनी इन्क्लोज आहे. ह्या गोष्टी जर आपण कन्सिडर केल्या किंवा ह्या गोष्टी जर आपण हे कन्सिडर करून जर अप्लाय केलं तर हा नक्कीच प्राईम लोकेशनचा प्रोजेक्ट आहे. आपण अजूनही माहिती घेऊ शकता किंवा RERAचा अजून डिटेल अभ्यास करून किंवा लोकेशनचा अजून डिटेल अभ्यास करून ह्या प्रोजेक्टसाठी अप्लाय करू शकता. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.